मी सूर्यकांत पाटील, अखिल भारतीय आगरी सामाजिक संस्थेचा राष्ट्रीय अध्यक्ष. यासाठी मी आज पत्रकार परिषद इथे घेतलेली आहे की उरणचे महेश बालदी यांनी आगरी समाजाबद्दल जे आक्षेपार्ह विधान केलेलं आहे, त्यांचं एक स्टेटमेंट सोशल मीडियावर फिरत आहे. त्यात ते म्हणतात की मी तुमच्याकडे मत मागायला येतो आहे, मी तुमची मुलगी मागायला येत नाही. ओ महेश बालदी, आम्ही आमच्या आया बहिणी काही रस्त्यावर पडलेले नाहीत. त्यामुळे तुम्ही अशी अपमानास्पद जर वागणूक आमच्या समाजाला देणार असाल तर आम्ही ते कदापि सहन करणार नाही. या वक्तव्याबद्दल तुम्ही समाजाची जाहीरपणे माफी मागायला हवी आहे. नसेल तर तुम्हाला आम्ही आमच्या आगरी समाजाचा हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्ही आमच्या खाण्यापिण्यावरून, आमच्या भाषेवरून तुम्ही आमच्या आगरी समाजाला जर हिनवणार असाल आणि ज्या आगरी समाजाने तुम्हाला डोक्यावर घेतलं आहे तोच आगरी समाज तुम्हाला खाली पायदळी तुडवल्याशिवाय राहणार नाही, असं आम्ही तुम्हाला आज इशारा देतो. आणि त्याच्यामुळे तुम्हाला आम्ही 4 तारखेला पत्र पाठवलेलं आहे, तरी आजपर्यंत तुम्ही समाजाची माफी मागितली नाहीत. सोशल मीडियावरून पण तुमची माफीनामा तुमचा कुठे आम्हाला पाहायला मिळाला नाही. त्यामुळे तुम्ही आमची ही या संदर्भात जे वक्तव्य तुम्ही ते केलेत, समाजाला तुच्छ लेखण्याच्या संदर्भात, समाजाला कमी लेखण्याच्या संदर्भात, ते त्याबद्दल तुम्ही माफी मागितली नाही तर तुम्हाला त्याची किंमत मोजावी लागेल. हा शेवट अखेरचा आम्ही इशारा आपल्याला देतो आहोत. ओ महेश बालदी, आमचा आगरी समाज काही लाचार नाही. आगरी समाज हा स्वाभिमानाने जगणार आहे. मी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आपल्याला इशारा देतो की तुम्ही आमच्या समाजाची जाहीर माफी मागावी, नाहीतर याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतील.